कुसंगतीने नीती बिघडते. करिंथकरांस पहिले पत्र पंधरा अध्याय याच्या तेहतीस वचनात हे लिहिलेलं आहे. यहुदा इस्करियोत अकरा जणांबरोबर संगती करीत होता आणि गुप्तपणे बाहेरही जाऊन प्रभू येशूचे जे निंदक होते त्यांच्याशीही संगती करीत होता. अर्थात कुसंगत म्हणजे अशा लोकांशी संबंध ठेवणे जे व्यक्ती किंवा समूह असू शकतात, जे अनैतिक प्रभाव एखाद्याच्या जीवनावर पाडतात. अर्थात ही एक चेतावणी आहे जी आपली नैतिकता भ्रष्ट करील. अशा लोकांपासून, व्यक्तींपासून, समूहापासून आम्ही दूर राहावे. अशांशी संबंधच ठेवू नये. अशा लोकांशी उठ बैठ केल्या कारणाने, अशा लोकांच्या हातावर टाळ्या दिल्या कारणाने, अशा लोकांनीच येशू ख्रिस्ताचा सौदा करण्याचे सुचविले. म्हणून आज तुम्हाला आणि आम्हाला स्वतःचे आत्मपरीक्षण करणे आहे की मी कुठे कुसंगतीत तर नाहीये ना? जर आम्ही कुसंगतीत असू तर आम्हाला वेगळे होण्याची गरज आहे, तरच प्रभू तुमचा स्वीकार करील.
तो येशू बरोबर ही येत असे आणि बसत असे, आपल्या शिष्यांना प्रेज the Lord करीत असे, परंतु बाहेर जाऊन इतरांबरोबर ही हात मिळवणी करीत असे, त्यांच्या हातावर टाळ्या मारीत असे. असा हा यहुदा इस्करियोत गुप्तपणे काम करीत होता. कोणाला माहित नव्हतं की हा आहे तरी कोण.
अर्थात अंतकरणामध्ये जे साठविले आहे ना तेच मुखावाटे बाहेर पडणार. यहुदा इस्करियोतच्या भांडारात काय होतं हे त्याच्या वागण्यावरून आता कळलेलं आहे. म्हणून त्याच्यामध्ये सूड भावना निर्माण झाली की येशूचा मी बदला घेईन. यहुदा इस्करियोत अर्थात भूतांच्या मेजावरचंही खाई व प्रभूच्याही मेजावरच खाण्यास तो आला. एक करिंथ दहा अध्याय याच्या एकवीस वचनात याविषयी चेतावणी दिलेली आहे. या कारणामुळे यहुदा इस्करियोतचे भागीपण, सहभागिता ही भूतांशीही झाली. जे प्रभू येशूच्या विरुद्ध होते त्यांच्याशी त्याची मैत्री होती व त्यांना तो साथ देत होता, हातावर टाळी मारित होता. हा बनावट व्यक्ती होता. अर्थात यहुदा इस्करियोत आम्हाला दाखवितो की चर्चमध्ये सर्वात वाईट पुरुष, ज्याची पारख स्पष्ट झालेली नव्हती, कोणाच्या लक्षातही आले नाही की आमच्यामध्ये कोण बसलेला आहे. येशूच्या इतर शिष्यांना, प्रेषितांना दाखवी की मी तुमच्या पैकीच एक आहे व बाहेर जाऊन अशा लोकांची दोस्ती होती, अशांचा तो साथीदार होता. दोन्ही बाजूला ढोलकी वाजविणारे लोक, त्यातला हा यहुदा इस्करियोत होता. ध्यानात घ्या, शत्रू कधीही धोका देत नसतो, तर जवळचा व्यक्ती ज्याच्यावर विश्वास ठेवला गेला आहे तो धोका देतो कायम. त्यांनी मुख्य याजकाबरोबर जाऊन येशूला विकून देण्याचा व्यवहारही केला.
आणि मग तो येशूच्या बरोबर मेजावर प्रभू भोजनासाठीही बसला. तो काही वाईट करीत आहे असे त्याला वाटलेच नाही. त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. तो अंधकारात निघून गेला.
इस्करियोतने येशूची किंमत काय केली? ते चांदीचे तीस रुपये. त्याला ती चांदी दिसली, त्याला तो पैसा दिसला जो आमच्यासाठी या संपूर्ण विश्वाचा निर्माण करता आमच्या पापांची खंडणी देण्यासाठी आला होता, ज्याने आमच्यासाठी काय मोल दिले. देवाने आमची किंमत काय केली की आपलं स्वर रक्त आमच्यासाठी दिलं. आणि यहुदा इस्करियोतने त्या येशूचे मोल काय केले?
यहुदा इस्करियोतने ज्याचे अन्न खाल्ले त्याच्यावरच लाथ उगारली. अर्थात येशू ख्रिस्ताची विक्री करण्यास तयार झाला, फितूर झाला. येशू ख्रिस्ताचा सौदा केला. मसीहा मुक्तीदाता देव जो मानव बनला होता त्याची किंमत केली. जो बहुमूल्य ज्याची किंमत होऊ शकत नाही त्या येशूची किंमत केली. पण यहुदाने प्रभू येशूला प्रभू म्हणून नाकारले. मसीहाची विक्री करण्यास तो तयार झाला. यहुदा इस्करियोतची अनेकांची मैत्री फार होती, पण शेवट काय झाला? पैसे पण राहिले नाहीत आणि मित्रही राहिले नाहीत. त्याचा अंत कसा झाला? अपराधी ठरला, अर्थात फुटलेला, दुःखी हा त्याचा अंत होता. प्रियजनो, ध्यानात ठेवा, तुमच्या जीवनाचा अंत हा सुरुवातीपेक्षा कायम उत्तम असला पाहिजे हे ध्यानी बाळगा.